तर महत्त्वाची बातमी समोर येते, विधानसभेचं कामकाज हे तहकूब करण्यात आलेलं आहे. मुंबईतील मुसळधार पावसामुळे हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या क्षणाची आपण मोठी बातमी बघतोय, विधानसभेचं कामकाज हे तहकूब करण्यात आलेलं आहे. आपण सकाळपासून बघतोय मोठ्या प्रमाणात मुंबईत पाऊस पडल्याचं बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे. वाहतूक व्यवस्थेवरती सुद्धा याचा परिणाम झालेला आहे. यानंतर मुंबईतील मुसळधार पावसामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. विधानसभेचं कामकाज या निमित्ताने तहकूब करण्यात आलेलं आहे. मुंबईतील मुसळधार पावसामुळे विधानसभेचं कामकाज हे आता तहकूब करण्यात आलेलं आहे. या क्षणाची आपण महत्त्वाची बातमी पाहतोय, विधानसभेचं कामकाज जे आहे ते तहकूब करण्यात आलेलं आहे. मुंबईत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हा निर्णय घेतलेला आहे. तर मुंबईतल्या मुसळधार पावसामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. विधानसभेचं कामकाज जे आहे ते तहकूब करण्यात आलेलं आहे. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. ओम, मुसळधार पावसामुळे विधानसभेचं कामकाज हे तहकूब केल्याची बातमी समोर येते.
अमित, अगदी बरोबर आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अगदी काही क्षणांपूर्वी याबाबत घोषणा केली आहे. मुंबईतील अतिवृष्टी आणि एकंदर जनजीवन जे विस्कळीत झाले त्याचा कुठेतरी फटका विधिमंडळाच्या कामकाजाला बसतोय. अनेक प्रशासकीय अधिकारी आणि आमदार आणि मंत्री या अधिवेशनाला पोहोचू शकलेले नाहीये. त्यामुळे मुंबईतील पावसाचा अंदाज घेता अधिवेशन आज जे आहे तहकूब करण्यात आले. त्यासोबतच 1:27 एक मोठी लाट देखील येणार आहे. त्यामुळे या लाटेचा कुठलाही दुष्परिणाम मुंबईकरांना होऊ नये, अधिकारी अडकून पडून यासाठी ही खबरदारी घेतली गेली. यावेळेला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देखील एक मागणी देखील केली आहे. विधानसभेचं अधिवेशन जे आहे ते आज रद्द झालंय, त्यामुळे एक दिवसाचा कालावधी हा अधिवेशनासाठी वाढवून मिळावा, नियोजित वेळेपेक्षा अधिवेशन एक दिवस अधिक चालवावं अशा प्रकारची मागणी देखील त्यांनी या ठिकाणी केली आहे.
निश्चित ओम, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. मुंबईतल्या मुसळधार पावसामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. विधानसभेचं कामकाज हे तहकूब करण्यात आलेलं आहे.